कांद्यावरील निर्यात अनुदान दुप्पट होणार असल्याची माहिती मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. निर्यात अनुदान दुप्पट करण्याबाबत केंद्र सरकारची सहमती मिळाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पसरवून स्वस्तात कांदा खरेदी केला जात असल्याची कुणी अफवा पसरवत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे.
एक्सपोर्ट सबसिडी जी आहे आता ती दुप्पट किंवा अधिक झाल्यामुळे एक्सपोर्टला फार मोठी चालना मिळणार आहे आणि आपला हा जो मार्केटमधला जो कांदा आहे हा आता जगाच्या अनेक देशांमध्ये जाईल. विशेषतः खाडी जे राज्य आहेत, खाडीचे जे देश आहेत याच्यामध्ये नाशिकचा असो महाराष्ट्राचा कांद्याला एक वेगळं महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठं त्याला डिमांड आहे आणि म्हणून त्या डिमांडला प्रोत्साहित करण्यासाठी हा एक मोठा निर्णय झाला. याचा लवकरच आपल्याला त्याचा GR निघेल.